G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण अशी अधिसूचना निर्गमित झालेली आहे. काय आहे ही अधिसूचना आणि याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी दोन हजार पाच नंतर रुजू झालेले सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शन योजनेच्या प्रतीक्षेत असताना महाराष्ट्र राज्य निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण अशी अधिसूचना निर्गमित झालेली आहे. सदर सुधारणांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम दोन हजार चोवीस असं संबोधण्यात येईल असं याच्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. ही महत्त्वपूर्ण अधिसूचना दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे सोळा मधील पोट नियम पाचमध्ये अ खंड तीन ऐवजी आता पुढील खंड दाखल करण्यात आलेले आहेत. यामध्ये अविवाहित मुलींच्या बाबतीत चोवीस वर्ष वयाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत अथवा विधवा अथवा घटस्फोट असणाऱ्या व स्वतःची उपजीविका करत नाही अशा मुलींच्या बाबतीत खंडमध्ये दाखल करण्यात येत आहेत. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या अथवा निवृत्तीवेतनधारकांच्या आणि त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या मृत्यूपूर्वीच अस्तित्वात असलेली विकलांगता, तसेच जेव्हा मयत शासकीय कर्मचारी अथवा निवृत्तीवेतनधारक यांच्या पश्चात खंड एक अथवा खंड दोन किंवा खंड तीन नुसार कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असलेली विधवा किंवा विधूर अथवा मुलगा किंवा मुलगी नसेल त्याबाबत अथवा जर खंड एक किंवा खंड दोन किंवा खंड तीन नुसार कुटुंब निवृत्तीवेतनासाठी पात्र असलेली विधवा किंवा विधूर किंवा मुलगा किंवा मुलगी मृत पावलेली असेल किंवा त्या खंडामध्ये विहित केलेल्या कुटुंब निवृत्तीवेतनास पात्र राहणार नसेल तर अविवाहित विधवा घटस्फोटित मुलीला चोवीस वर्षे वय पूर्ण झाल्याच्या नंतर आयुष्यभरासाठी किंवा तिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होईपर्यंत अथवा तिचं उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर संबंधितास निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. याकरिता अटी व शर्तींचं स्पष्टीकरणसुद्धा देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये शेवटचं अपत्य हे विहित वयाचं होईपर्यंत अपत्यांना प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय असेल. त्याचबरोबर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यासाठी विकलांगता असणारं अपत्य पात्र ठरतील. त्याचबरोबर अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी जेव्हा तो किंवा ती किंवा ते हयात आहेत तेव्हा तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून होती. ज्यावेळी मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा अथवा घटस्फोटित मुली असतील, जेव्हा जी मुलगी त्याच्या जन्मक्रमानुसार या पोट नियमाप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्याच्या पात्रतेच्या अटी पूर्ण करेल अशा मुलीला प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय असणार आहे, देय असणार आहे. त्याचबरोबर सर्वात मोठी मुलगी जिचा विवाह होईपर्यंत किंवा पुनर्विवाह होई होईपर्यंत किंवा ती उपजीविकेस सुरुवात करीपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत सदर मुलगी कुटुंब निवृत्तीवेतनास हकदार असणार आहे. त्याचबरोबर सर्वात धाकटी मुलगी तिच्यापेक्षा मोठ्या असलेल्या मुलीचा विवाह झाल्यानंतर आता पुनर् अथवा पुनर्विवाह झाल्याच्या नंतर किंवा तिच्या उपजीविकेस सुरुवात केल्याच्या नंतर किंवा मृत्यू झाल्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतनास पाट पात्र ठरणार आहे. आणि विधवा मुलींच्या बाबतीत तिच्या मुल पतीचा मृत्यू अथवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या किंवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत घटस्फोट झाल्यास या कुटुंब निवृत्तीवेतनाचा लाभ जो आहे तो देय राहणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारकांच्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना पेन्शन मिळण्याबाबतली ही अधिसूचना निर्गमित झालेली आहे. त्यामुळे निश्चितच यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा महाराष्ट्र शासन राजपत्र अधिसूचना दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेली आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अधिसूचना. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं सदर अधिसूचना निर्गमित केलेली आहे, ही आपल्याला योग्य वाटते का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. धन्यवाद.